न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. वाढीव टप्पा अनुदानाचा GR आज किंवा उद्या निघण्याची शक्यता. GRमध्ये त्रुटीतील शिक्षकांनाही दिलासा मिळणार. राज्यातील कायम विनाअनुदान तत्वावर मान्यता दिलेल्या शाळांना अनुदानावर आणण्यासाठी टप्प्याटप्प्याने अनुदान दिले जात आहे. ज्या शाळांना 20% अनुदान आहे त्यांना 40%, 40% अनुदानावर असलेल्या शाळांना 60% व 60% अनुदानावर अनुदान घेत असलेल्या शाळांना 80% अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याचा फडणवीस सरकारने निर्णय घेतलेला आहे. दिनांक 8 व 9 जुलै रोजी राज्यातील शाळा बंद आंदोलनामुळे विद्यमान फडणवीस सरकारने या शाळांना वाढीव 20% टप्पा देण्याचे कबूल केले होते. संकटमोचक असणारे गिरीश महाजन यांच्या मध्यस्थीने हे आंदोलन मागे घेण्यात आले होते. अधिवेशन संपण्यापूर्वी तुमच्या खात्यात पगार येईल असे ठामपणे सांगण्यात आले होते. त्यानुसार 17 जुलै 2025 रोजी कॅबिनेट निर्णय झाला. त्यानुसार या शाळांना वाढीव टप्पा देण्याचे ठरवण्यात आले. दिनांक 18 जुलै 2025 रोजी दोन्ही सभागृहामध्ये तसे निवेदन देण्यात आले होते. परंतु अधिवेशन संपून तब्बल 20 दिवसांहून अधिक काळ लोटला तरी अजूनही शासन निर्णय निर्गमित केला जात नव्हता. त्यामुळे राज्यातील 50,000हून शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आज किंवा उद्या सायंकाळपर्यंत हा GR निर्गमित होण्याची शक्यता आहे. राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांना या GRमुळे दिलासा मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील हजारो शिक्षक या GRकडे लक्ष देऊन बसलेले आहेत. दरम्यान लाल फितीच्या कारभारामध्ये अडकलेल्या त्रुटीतील शाळांना सुद्धा या GRमध्ये दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या शाळांना वाढीव 20% टप्प्यासोबतच जम्पिंग टप्पासुद्धा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे त्रुटीतील शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. आता हा GR कधी निघतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.